नमस्कार, मी कोमल. आज आपण टोमॅटोचं सार कसं बनवायचं ते बघणार आहोत. हे टोमॅटोचं सार भातासोबत खूप छान लागतं. गरमागरम इंद्रायणी तांदळाचा भात किंवा तुम्हाला जो आवडेल तो, आणि मला तरी इंद्रायणी तांदळाचा भात आणि टोमॅटोचं सार खूप आवडतं. अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 3 टोमॅटो वाफलून घेतलेले आहेत. आता मी याला मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे बघा, इथं मी मिक्सरला प्युरी बनवून घेतलेली आहे टोमॅटोची. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पण खायला अगदी चविष्ट. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर इथं मी पातेलं घेतलेलं आहे, ते गरम करायला ठेवलेलं आहे. साधं जर काही खायचं असं इच्छा झाली तर आपण शक्यतो वरण भातच बनवतो किंवा दाल खिचडी, पण अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्की टोमॅटोचं सार आणि भात जर खाऊन पाहिला तर खूप छान लागेल आणि तुम्ही सारखं बनवाल नंतर ते इतकं छान लागतं टोमॅटोचं सार. आता मी याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेते. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, पण खायला तितकी छान लागणारी. आता आपण तेलामध्ये तेल गरम झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये मोहरी टाकून घेते. गॅस थोडासा बारीक करून घेऊया. थोडंसं जिरं, कढीपत्ता आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे मी. अगदी झटपट होते टोमॅटोचे सार हे. हे बघा, आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकून घेते आणि आपलं घरगुती लाल तिखट आहे ते मी थोडंसं कमी तिखट बनवते आज. 1 चमचा आणि थोडंसं वरती टाकते मी. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही आणखीन थोडंसं लाल तिखट वाढवलं तरी चालेल. हे बघा, हे लाल आता आपला हे मसाला भाजून झालेला आहे. तर याच्यामध्ये मी आपण बारीक केलेली टोमॅटोची प्युरी टाकून घेते.
हे बघा किती छान दिसते हे. तर छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला हवं तेवढं तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकू शकता. मी मिक्सरच्याच भांड्यात थोडंसं पाणी ओतून घेऊन याच्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे काय होतं, भांड्याला जे टोमॅटो वगैरे बारीक करताना लागलेलं आहे ते सगळं त्या पाण्यातून मिक्स केलं जाते. मग हे बघा, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, खायला अगदी छान लागते. हे बघा, अशा पद्धतीनं टोमॅटोचं सार तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट तयार होतं. 2 ते 3 मिनिटात आपलं टोमॅटोचं सार शिजून तयार होत आहे. असंच पियायला सुद्धा खूप छान लागतं हे, किंवा भातासोबत सुद्धा खाल्लं तरी चालेल. याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तरी थोडंसं एखादा चमचाभर टोमॅटोचं कूट जरी टाकलं तरी चालेल. मी आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकून घ्या. आणि कोथिंबीर टाकते मी याच्यामध्ये. हे बघा किती छान दिसते, खायलाही अगदी चविष्ट आणि अगदी झटपट होणारे असं टोमॅटोचं सार इथं तयार आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की टोमॅटोचं सार ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, छान उकळी आलेली आहे टोमॅटोच्या सारला. अगदी 2 मिनिटात आपण टोमॅटोचं सार उकळल्यानंतर गॅस बंद करून घेतोय. तर तयार आहे आपलं गरमागरम टोमॅटोचं सार, सोबतच इंद्रायणी तांदळाचा भात आणि लोणच्याची फोड. तर हे असं कॉम्बिनेशन अप्रतिम लागतं खायला, त्यामुळं तुम्ही नक्की अशा पद्धतीनं टोमॅटोचं सार एकदा ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कसं झालं होतं टोमॅटोचं सार ते. आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.